स्वप्नातलं घर घेण्याचा विचार करताय? स्वप्नातील घर अगदी तुमच्या बजेटमध्ये. देवगड जामसंडे येथे भव्य प्रोजेक्ट जेडी नायशा हाईट्स घेऊन आले आहेत तुमच्या स्वप्नातील घर. One B H K, two B H K flats, shops सर्व सुविधांयुक्त. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. सत्याऐंशी सदुसष्ट सोळा त्र्याण्णव शून्य चार, बहात्तर अठरा अडुसष्ट अठ्ठावीस एकवीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न एकतीस एकेचाळीस.
माझगावातील सावंत परिवाराच्या मूळ पुरुषानं भाच्याला दिलेला शब्द आणि यातून निर्माण झालेली परंपरा गेल्या अनेक पिढ्यांपासून सुरू आहे. सात सावंतांचाच म्हणजेच मामा भाच्यांचा हा गणपती आहे. पंचेचाळीस कुटुंब आणि सुमारे पाचशेहून अधिक सदस्य एकत्रित येत कोकणचा हा सर्वात मोठा उत्सव साजरा करतात. सावंतवाडी नजीक असलेल्या माझगाव गावातील हे सात सावंत खोत घराणं. पिढ्यानपिढ्यापासून सुरू असलेली गणेशोत्सवाची परंपरा आजही कायम आहे. या घराण्याच्या मूळ पुरुषाचं नाव सातू सावंत होतं. त्यावरून या घराला सात सावंत असं नाव पडलं. आता या घराण्याच्या गणपती उत्सवाला सार्वजनिक उत्सवाचं स्वरूप प्राप्त झालंय. दरम्यान हा गणपती करणारा कलाकार गावातील कुंभार सांगवेकर नावाचा होता. त्याला मोबदला स्वरूपानं गावात या घराण्यानं आपल्या मालकीची जमीन दिली. तसेच गणपतीचा रंग, तेल, वात त्यावेळचे व्यापारी नाटेकर देत असत. त्यांच्यासह गणपतीसमोर नृत्य गायन करणाऱ्या कलावंतांनाही या घराण्यानं जमिनी दिल्या. यामागील मूळ हेतू गणपतीची सर्व व्यवस्था परंपरागत चालू राहावी हा होता. गणपतीची मूर्ती करण्याचं काम सांगवेकर यांच्याकडे होतं. मात्र पुढे त्यांच्याकडे कलाकार न उरल्यानं एकोणीसशे सदुसष्ट पासून सात सावंत घराण्यातील काही पुरुषांनी स्वतः मूर्ती बनवण्यास सुरुवात केली. गणपतीची मूर्ती आजही तेलरंगानं रंगवण्यात येते. एकवीस गोळ्यांपासून ही मूर्ती तयार केली जाते. त्यासाठी सात सावंत घराण्यातील जाणते आणि तरुण वर्ग परिश्रम घेतात. यापूर्वी ही मूर्ती चंद्रकांत सावंत बनवत असत. वजनानं अवजड भली मोठी मूर्ती उत्सवाकरिता घरात नेणं आणि विसर्जनाकरिता महादेव मंदिरानजीक जवळपास एक किलोमीटर अंतरावर नेणं ही महत्त्वाची बाजू असते. आजही विसर्जनाला प्रथम मुख्य घरातून मूर्ती अंगणात आणली जाते. मूर्तीच्या चौरंगाला दोन्ही बाजूनं लाकडी वासे बांधले जातात. सुमारे वीस ते पंचवीस जण ही मूर्ती खांद्यावर घेऊन गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात विसर्जन मिरवणुकीस निघतात. फटाक्यांच्या आतषबाजीनं ही मिरवणूक सातेरी मंदिर मार्गे महादेव मंदिराकडील तलावाकडे जाते. आता यासाठी आधुनिक रथाचा वापर केला जातो. आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे त्यावेळच्या मूळ पुरुषानं आपला भाचा तांबोळी येथील देसाई यांना स्थायिक केलं होतं. गणपतीबरोबर श्री देसाई यांच्या मूर्तीपूजेस अनुमती दिली होती. त्यामुळे या घराण्यात दोन दैवत एकत्र पूजनाचा सोहळा अनुभवायला मिळतो.
नमस्कार.
या ठिकाणी आमची सात सावंत कुटुंबियाची ही मोठी गणेश मूर्ती व आमच्या पूर्वजांनी तांबोळीचे देसाई हे भाचे या ठिकाणी आणलेले आहेत. कारण काय तर आमचं वारस गोत्र मोठं असल्यामुळे आम्हाला काही सोयरसुतक झालं तर त्या काळामध्ये त्यांनी काम पाहायचं म्हणून अतिशय चाणाक्य अशा बुद्धीने आमच्या पूर्वजांनी या भाच्यांना आणून या ठिकाणी स्थानापन्न केलेलं आहे आणि त्यांचा हा दुसरा गणपती, छोटा गणपती आहे तो त्यांचा आहे. ही परंपरा जवळजवळ तीनशे वर्षापासून चालू आहे. आमच्या आजोबांची एक पिढी, वडिलांची एक पिढी आणि सध्या आमची असलेली एक पिढी आणि त्याच्यापूर्वी किती पिढ्या चालू आहेत ते आम्हाला माहिती नाही. तर हा जो सात सावंत कुटुंबीयाचा गणपती आहे तो या ठिकाणी आमची जवळजवळ चाळीस बिराडं आहेत आणि या चाळीस बिराडांचा हा एक गणपती या ठिकाणी अतिशय गुण्यागोविंदाने आमचे सर्व कुटुंब एकत्र येतात आणि हा सण अतिशय उत्साहाने साजरा करतात. वैशिष्ट्य म्हणजे आमच्या सात सावंत कुटुंबियामध्ये जे वास्तू आहे ती सर्वांची वास्तू एकच आहे. तुळशी वृंदावन आहे ते पण एकच आहे आणि सर्व घराण्याचे सर्व जे धार्मिक कार्यक्रम आहेत, विवाह म्हणा, महा महालया आणि इतर हळदी कुंकू वगैरे हे कार्यक्रम आहे ते एकत्र या ठिकाणी साजरे केले जातात. कोणत्याही कोणाच्याही घरी कोणतेही धार्मिक कार्य कार्यक्रम होत नाहीत, असं हे आमच्या घराण्याचं वैशिष्ट्य आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी हे देसाई बंधू आहेत, ते देसाई बंधू मुंबईला वास्तव्याला आहेत, परंतु या सात दिवसाच्या काळामध्ये ते या ठिकाणी सर्व भाऊ येतात आणि या वास्तूमध्ये त्यांना एक पूर्वजांनी रूम दिलेली आहे, त्या रूममध्ये ते येऊन राहतात, तिथेच सात दिवस येऊन जेवण करतात आणि आमच्याबरोबरसुद्धा हे सर्व भाऊ आणि त्यांची जी छोटी खानी मंडळी आहे ती सर्व या कार्यक्रमाचा आनंद लुटतात. पूर्वी हा गणपती कुंभार स समाजामार्फत केला जात होता. कुंभार समाजाला आमच्या खोत सावंतकडून जमीन सुटलेली होती आणि त्यांच्यामार्फत हा गणपती केला जायचा, परंतु त्यांनी ही पद्धती मोडल्यानंतर आमच्या घराण्यातील चंद्रकांत मुकुंद सावंत हे प्राथमिक शिक्षक यांनी जवळजवळ शेहेचाळीस वर्ष हा गणपती केला आणि आता आमच्याच घराण्यातील मूर्तिकार काका सावंत हा गणपती या ठिकाणी मूर्ती बनवतात. म्हणजे हे कलाकार आहेत ते आमच्या घराण्यातच उपजत काय होतात आहेत, निष्पन्न होत आहेत, हे सुद्धा वैशिष्ट्य आहे.
या घराण्यात एकूण पंचेचाळीस स्वतंत्रपणे राहणारी कुटुंब असून प्रत्येक कुटुंबाची उत्सवाची वर्गणी ठरलेली असते. पूर्वी या सात सावंतांच्या कुटुंबात एकूण चार भाऊ होते. ते एकत्र कुटुंब पद्धतीनं राहत असत आणि आजचा दिसणारा उत्सव पूर्वीही तसाच साजरा करीत. त्यावेळी कुटुंब प्रमुख म्हणून राग अर्जुन सावंत काम पाहत असत. त्यांच्यानंतर काकू सावंत, रामचंद्र सावंत, वामन सावंत, के व्ही सावंत आणि आता माझगाव हायस्कूलचे सेवानिवृत्त मुख्याध्यापक आर के सावंत हे या घराण्याचे प्रमुख आहेत.
आता आमचा हा जे दोन गणपती आहेत, ही दोन गणपती साजरे करताना जो जे काय म्हणजे पा पारंपरिक ज्या परंपरागत जी पद्धतीने जो साजरा होतो ती पद्धत फार म्हणजे आनंददायक असते. कारण काय तर आमच्या जे आमची जी नैवेद्य दाखवायची पद्धत आहे ती एक एक आगळी वेगळी अशी पद्धत आहे जी तुम्हाला कुठेही दुसऱ्या ठिकाणी फारशी पाहायला मिळत नाही. आणि प्रत्येक दिवशी प्रत्येक दिवसाचा जो नैवेद्य असतो त्याच्यामध्ये जे पदार्थ असतात त्यांचीसुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा विविधता असते. आमचं आमच्या स्वतःच्या आरत्या आहेत ज्या पा पूर्वजांपासून पारंपरिक पद्धतीने गायल्या जात आहेत आणि त्या आजही गायल्या जातात त्याच पद्धतीने. तसंच आता नवीन जी आमची तरुण पिढी आहे हे विविध असं सजावटीचं काम किंवा आणखी भजनाचे कार्यक्रम याची व्यवस्थित असे नियोजन करून हा समारंभ अगदी हर्ष उल्हासात साजरा करतात आणि फार म्हणजे अत्यंत असा आनंद सगळ्यांना इथे या ठिकाणी या वास्तूमध्ये मिळत असतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.